अच्छा सवाल किया आपने. जो पेट्रोल पंप का इनॉग्रेशन हुआ, आज भी उसको मनपा की एन ओ सी नहीं है. आज भी वो पेट्रोल पंप जो है तो इलीगल तरीके से खोला गया है, क्योंकि आप देखेंगे कि जो सैंक्शन लेआउट, जैसा साहब ने पूछा, वो सैंक्शन लेआउट है और वो जो लेआउट सैंक्शन हुआ था, जो जहाँ पे आज पेट्रोल पंप डाला गया वहाँ से एंट्रेंस का रोड था. आज इनकी मनमानी इतनी चल रही है कि इन्होंने रोड कहीं और से कोने में से लेकर आए और रोड की जगह पर इन्होंने पेट्रोल पंप को डाला है. तो ऐसी कई इलीगल एक्टिविटीज है. आपके सामने हर चीज को जो है तो आइंदा जो है तो खोल खोल के बयान की जाएगी कि इन लोगों ने कितने करोड़ों अरबों रुपए का जो है तो. और अभी भी आपको एक चीज बताना भूल गया मैं, सर्वे नंबर ग्यारह, बारह, तेरह, बारह और तेरह ये शेतकरियों से इन्होंने मट्टी मोल लिए हुए और जिस पर्पस के लिए लिए थे उन्होंने, कई साल हो गए, वो पर्पस अगर कंप्लीट नहीं हो रहा है तो सीधा सीधा उसका वो रिजर्वेशन कैंसिल होता है.
बारह और तेरह. हाँ.
इन्होंने आज जो है तो वो जगह को कई बड़े बड़े बिल्डर्स के साथ में इन्होंने पिछले हफ्ते दुबई में जाके जो है तो इसकी डील किए हैं. और जो शेतकरियों को कहा गया कि यहाँ पर शेतकरियों से जुड़े हुए कारोबार को ही यहाँ पे हम लोग लागू करेंगे, तो उतनी पूरी जगह के अंदर ये बहुत बड़ी बड़ी बिल्डिंगें, शॉपिंग कॉम्प्लेक्स और तरीके तरीके के जो है तो आ, ऐसे कमाई के आइटम बनाने वाले शेतकरियों को जो है तो बर्बाद कर दिए और खुद जो है तो आबाद होने के चक्कर में.
झाड़ों को भी तोड़ा जा रहा है एक बार और
देखिए, झाड़ों को तोड़ा गया, तोड़ा जा रहा नहीं, तोड़ा गया भी है. और अभी भी जो है तो उनके ऊपर फाइन जो बैठा ना, उनके ऊपर कोई एक्शन हुआ अभी तक और ना उन्होंने पैसे दिए. वो तो ऐसा दादागिरी की लैंग्वेज इस्तेमाल कर रहे हैं मनपा को कि पता नहीं मनपा क्यों खामोश है. लेकिन मनपा से कल सवाल किया जाएगा तीन बजे जो है तो हमारा वहाँ पे धरना मोर्चा जो भी है हमारा जोरदार जो है तो वहाँ पे हम लोग आ, वो करेंगे वहाँ.
राज्यपाल साहब का हाथ है इनके पीछे, ऐसा लगता है.
देखिए, राज्यपाल के साथ साथ जो है तो इन्हों खुद भारतीय जनता पार्टी के तालुका अध्यक्ष है. इन्हों खुद बताते हैं कि भारतीय जनता पार्टी मेरे जेब में है और मेरा कोई कुछ बिगाड़ नहीं सकता. कमिश्नर साहब एक्शन लेंगे तो उनको ऊपर से फोन आएगा. कितने ऊपर से आने वाला है और कैसा फोन आने वाला है वो समझ में नहीं आ रहा है. लेकिन फिर भी बता देता हूँ कि जनता से बड़ा कोई नहीं होता है और कानून जो है तो अपना काम करेगा और हम कानून के दायरे में रहते हुए मनपा को बताएंगे कि आपकी जिम्मेदारी है तोड़ना, अगर आप नहीं तोड़ रहे हैं तो हम आपके खिलाफ भी एक्शन लेंगे.
मी जाधववाडी मार्केट यार्ड येथील व्यापारी आहे आणि सर्व व्यापारी बंधू आम्ही सर्वजण मिळून नासिर साहेब यांना विनंती केली की थोडासा आमचा मुद्दा जो आहे तो निक निष्का याचा आमचा जो मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि आमच्याकडून आवाज उठवणारं कोणीही नव्हतं. त्या कारणाने आम्ही नासिर साहेब यांना विनंती केली आणि त्यांनी थोडंसं आम्हाला साथ देऊन आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आमचे काही मुद्दे रेज केले. तर त्यांनी हे मला सांगितलं आहे की काय जे काही मुद्दे असतील ते आपल्यासमोर ठेवावे. तर त्यानुसार मी काही तुम्हाला महत्त्वाची माहिती देतो. थोडीशी जी काही रचना आहे बाजार समितीची ती कशी होती.
दादा, आधी विषय, दादा ऐका ना, ऐका, ते विषय काय तुमचा ते आधी
कृषी उत्पन्न
विषय काय, आक्षेप कशावर आहे ते सांगा.
सांगा. आक्षेप काय?
आक्षेप तर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील गैरकारभार, गैरव्यवहार, अनधिकृत बांधकाम, अवैध प्लॉटिंग विक्री समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत.
हां.
तसेच महामहिम राज्यपाल साहेब यांची दिशाभूल करून सुधारित रेखांकन मंजूर करण्यासाठी राजकीय दबावतंत्राचा वापर तसेच दाखल झालेल्या आक्षेपांचा विचार न करता दखल न घेता मनपा आयुक्त व नगररचना विभाग छत्रपती संभाजीनगर यांचा रेखांकन मंजूर करण्याचा प्रयत्न आहे. तो त्या प्रयत्नाला आमचा सगळा व्यापारी बंधूंचा विरोध आहे. तसेच सर्वे नंबर दहा जाधववाडीमध्ये माननीय डी डी आर यांची दिशाभूल करणे व या सर्व वरील कारणांसाठी जे काही व्यापारी बंधू विरोध करतायत त्या व्यापारी वर्गास जाणीवपूर्वक त्रास देणे हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी तुम्हाला त्याचं जाधववाडी येथील रूपरेषा मी थोडंसं एक वेळ घेऊन सांगतो. कृषी उत्पन्न बाजार समिती ही जी महाराष्ट्रातील नावाजलेली बाजारपेठ आहे आणि पूर्ण आशिया खंडामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर एकर एवढ्या मोठ्या जागेवर विस्तारित एकमेव बाजार समितीचे क्षेत्र आहे. तत्कालीन सभापती महामहिम वैजनाथजी काळे, माननीय वैजनाथजी काळे, माननीय हिरोभाऊजी जगताप यांच्या दूरदृष्टीने शेतकरी बांधवास व व्यापारी वर्गास सर्व सुख सुविधा मिळाव्यात याकरिता जमिनीचे ॲक्विजिशन प्रोसेस जायकवाडी प्रकल्पामार्फत त्यावेळेस सक्षम अधिकाऱ्याकडनं रीतसर केली गेली व बाजार समितीस जागा ताब्यात देण्यात आली. काही सर्वे नंबरमध्ये त्यावेळेस वाद होता, ते प्रकरण आजही न्यायप्रविष्ट आहेत. नंतर एकोणावीसशे एक्क्याण्णव ते सत्त्याण्णव दरम्यान तिथे सेलॉल क्रमांक एक ते पाच, बेचाळीस गोडाऊन, पंधरा गोडाऊन, तसेच फळे व भाजीपाला मार्केट, जनरल शॉपिंग सेंटर, शेतकरी भवन, शेतकरी निवास, सार्वजनिक शौचालय इत्यादीचे सर्व बांधकाम त्यावेळेस झाली. आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सभापती महोदय जे होते त्यावेळेसचे शब्बीर पटेल साहेब, त्यांनी नव्वद वर्षाच्या लीजवर सदरील सर्व प्रॉपर्टी ही व्यापारी वर्गास दिली. आणि त्यावेळेस रजिस्ट्री जी करण्यात आली त्या त्याच्यामध्ये धान्य मार्केट, फळे भाजीपाला, जनरल मार्केट यांची विभागणी व्यवस्थित करण्यात आली होती. त्यावेळेस पार्किंगची सोय व्यवस्थित असल्याकारणाने मार्केट हे जळगाव रोडवर मुख्य रस्त्यावर असल्याकारणाने तेथील व्यवहार भरभराटीस आले होते. परंतु काही काळानंतर बँकिंग व्यवहारासाठी म्हणा किंवा आर्थिक व्यवहारासाठी म्हणा अलॉट केलेल्या गाळ्यांच्या कागदपत्रांची आवश्यकता असल्याकारणाने बांधकाम नकाशा, बांधकाम परवानगी, completion certificate, deed of declaration इत्यादीची मागणी आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी केली. आम्ही बाजार समितीस त्याचा वेळोवेळी लेखी स्वरूपात ती मागणी केलेली आहे. याची दखल बाजार समितीने आमची कधीच घेतली नाही, आजपर्यंत घेतलेली नाही. यामुळे आम्हाला व्यापारी वर्गास अनेक त्रासात किंवा अनेक वेळेस अडचणीत आणलेलो आहोत. सखोल चौकशी केल्यानंतर आम्हाला असं कळालं की कृषी उत्पन्न बाजार समितीने कोणतीही रीतसर परवानगी न घेता मनपा छत्रपती संभाजी नगर यांची वरील सर्व नमूद कामे बांधकामे केलेली आहेत. वरील म्हणजे जे काही बांधकामे केलेली आहेत त्याही वेळेस त्याची कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती असं आमच्या थोडं निदर्शनास आलं. आणि जे काही आम्हाला लीज डीड करून देण्यात आली त्याचे कागदपत्र आम्हाला हवेत अशी आम्ही त्यांची मागणी होती आणि तो आमचा अधिकार होता आणि तो त्यांना देणं हे बंधनकारक होतं. तसं काही झालं नाही, तर नाही मिळालं म्हणून आम्ही थोडा विरोध केला की नेमका काय विरोध आहे. आणि आम्ही त्यांना विचारणा केली की तुम्ही जेव्हा महानगरपालिकेला एवढा टॅक्स भरता करोडो रुपयांमध्ये, तर तेव्हा ही सगळी बांधकामे रेग्युलराईज का नाही करण्यात आली. पुढे असे लक्षात आले की दोन हजार अठरामध्ये मनपा नगररचना विभागामार्फत नकाशा मंजूर करण्यात आला. त्यावेळेस कोणतीही चौकशी व शहानिशा न करता, मी पुन्हा बोलतोय, त्यावेळेस दोन हजार अठराचा जो नकाशा सँक्शन आहे त्यावेळेस कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता नगर रचना विभागाने तो मंजूर केला. त्याबद्दल गाळेधारकांना कोणत्याही व्यापारी वर्गास माहिती देण्यात आलेली नव्हती. नियमाने ते देणं त्यांना बंधनकारक होतं. लीज डीडमध्ये नमूद चतुसीमेमध्ये त्यावेळेस बदल करण्यात आला होता, परंतु काही ठिकाणी म्हणजे तीस फुटाचे जे काही रोड्स होते तेही त्यांनी त्या लेआउटमधून गायब करून टाकले होते. परंतु त्यांनी त्यावेळेस सोडलेले ॲम्युनिटीचे क्षेत्र, किराणा market, police station, waste water जे काही ट्रीटमेंट प्लांट आहेत, घनकचरा कलेक्शनचे आहेत.